Audio Jungle. Audio Jungle.
जय हिंद. मी फिरोज तडवी आणि आपण पाहत आहात G N news. Missing news. Kishor Goba Bhoiye, राहणार जळगाव रोड, भोईनगर यांच्या राहत्या घरामधून मध्यरात्री दोन ते तीन वाजच्या सुमारास दिनांक अठरा अकरा दोन हजार चोवीस रोजी रविवार रोजी घरातून कोणालाही काही न सांगता निघून गेले. त्यांचा तपास केला असता ते कुठेही आढळून आले नाही. त्यानंतर भुसावळ सिटी पोलीस स्टेशनला मिसिंग झाल्याची कंप्लेंटसुद्धा दिली गेलेली आहे. हरवलेल्या व्यक्तीने काळ्या रंगाचा शर्ट आणि काळ्या रंगाचे जॅकेट घातलेले आहे. यांची उंची आहे पाच फूट, रंग सावळा, वय बासष्ट. सदर व्यक्ती दिसल्यास सिटी पोलीस स्टेशन भुसावळ येथे माहिती द्यावी आणि त्यांचा मुलगा अशोक किशोर भोई यांच्या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा. यांचा संपर्क क्रमांक आहे सत्तर तीस सहासष्ट अडोतीस पचपन. पाहत रहा G N news Bhusawal.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
Audio Jungle.